So hey guys, welcome back to the channel. I hope you are doing absolutely well. तो दहा दिवस कधी निघून गेले समजलेच नाही. बाप्पाचं आगमन करून आता बाप्पाचं विसर्जन करायची वेळ आलेली आहे. सो बाप्पाच्या विसर्जनासाठी हातगाडी तयार करतो आम्ही, सजवतो इथे मागे चालू आहे काम. पप्पा आणि काका काम करतात, बाई कामच करतोय, ते थोडं आणायला गेलेलो. सो गाडी सजवत आहे, गाडी पूर्ण सजून तुम्हाला दाखवतो की रेडी झालं कसं वाटतंय. येस, बाप्पा ठेवल्यानंतर अजून छान वाटेल. बट येस, let's see. हे असं भरलेलं सर्व घर पूर्णपणे खाली होऊन जाणार आहे बाप्पा गेल्यावर. दहा दिवसाआधी आलेले होते, पूर्ण घर भरून टाकलेलं बाप्पाने. पण ते दहा दिवस कधी घेऊन गेले, ऑफिस, ऑफिसवरून घर, संध्याकाळी आरती, त्याच्यात टाईम कधी निघून गेला समजलंच नाही. आणि आता त्यांचा जायचा दिवस आला, अनंत चतुर्दशीचा दिवस. थोडं फील होतं यार, ते बाप्पा is our best यार, की मतलब म्हणजे मी काही असं ठरवून बोलत नाही, त्यामुळे थोडा पॉज घेतो. बट खरंच बाप्पा म्हणजे आपलं सर्व काही आहे. त्याच्यात ते जो घर भरलेलं असतं, त्या बाप्पा निघून जाणार तेव्हा पूर्ण घर खाली करून जाणार. तो स्टेजकडे बघूसही वाटत नाही जेव्हा बाप्पा गेल्यानंतर, असं होऊन जातं. ओके, पण आता काय करणार.
निराश आमच्या जीवनी हो केली सुखाची किमया, तुम्ही निघाला सोडून हो उजाड झाली दुनिया.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये, सागर सारा उचलून हसतय रूप तुझं झळतय मनामध्ये. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू.
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे देतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा.
तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. देखेंगे तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, दुर्दुण तीरो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान धावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवार वंदना सोंड वक्रतुंड त्रिनयना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है.
बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या
Morya रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
झालं बाप्पाचं विसर्जन. बाप्पाचं विसर्जन करून आलो. आता पूर्ण घर खाली खाली आमचं झालं आहे पूर्ण. आणि पूर्ण घर भरलेलं होतं. जो डेकोरेशनची देखाव्याची शोभा होती बाप्पामुळे ती आता संपूर्ण गेली आहे बाप्पा गेल्यामुळे. पुन्हा पुढच्या वर्षी बाप्पा येणार आहे, त्याच जोमात त्याच जल्लोषात बाप्पाचं आगमन आपण पुढच्या वर्षी करू दोन हजार पंचवीसला. तो तेव्हा काहीतरी वेगळा देखावा असेल आणि त्या नवीन देखाव्यामध्ये आपण बाप्पाचं आगमन करू. तर आजसाठी बस एवढंच ठेवूया आणि पुढच्या वर्षी बाप्पाच्या आगमनाची वाट बघू. पुढच्या वर्षी आपण परत भेटू Mirjankarancha Raja दोन हजार पंचवीसच्या आगमन सोहळ्यामध्ये. सो गुड बाय, अलविदा, sayonara. See you in the next video or the next destination. जहाँ जाएंगे वहाँ मिलेंगे. Till then, bye bye.